कागद नाही बाई तो खाली एक बाईटला तेवढाच येतो, इतने में इतना ही. होय मम्मी, त्याचं बाईट बघ.
तुला कोणी जेवायला सांगली? दोन घासन त्याने अर्धी खपवली.
हार्ट टचिंग स्टोरी आहे, खूप भारी आहे. अंगाला काटा येईलच तुमच्या, इमोशनल स्टोरी आहे आणि खूप प्रेम भेटतंय सॉंगला. तुम्ही जर अजून बघितला नसेल,
तुमच्या अंगाला काटे येतील, तुमच्या अंगाला गुलाब येणार नाही. गुलाबा सोबत जरी काटे असले तुमच्या अंगाला गुलाब येणार नाही, तुमच्या अंगाला फक्त काटे येतील.
काटे येतील.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आम्ही आलोय पनवेलला आणि इकडे आम्हाला भेटली आहे ए घोडा. अरे तू आहे, मला वाटलं घोडा आहे का. सॉरी सॉरी, मागच्या सेम तसे. केस दाखव, केस दाखव. हा सेम. सो चलो. बाबा चप्पल कुठे माझी? टाटा.
वगैरे असेल की मला एक रील काढून दे.
चला काय आता आपण जाऊया.
अशा प्रकारे ब्लॉगचा एंड आम्ही इथेच करतो.
तुम्ही खरंच केलं.
हा ते गेले मला हे सोडून.
मी तुमचं बिग फॅन आहे.
अरे thank you.
हो मस्त. ते मला सोडून गेले, मी इकडे चालले ना मम्मीकडे.
हा का?
ते वैतागली ना, मग आता माझ्या डोक्यावर मारली. आता 2-3 दिवस मी सहन करेन. <laughs>
चालूच असतो.
तुम्ही शॉपिंग
चला
आता आल्या
काय आता कुठून आणले आम्हाला नाश्ता करायला.
वडापाव. स्वतःने गाडी थांबवली आहे का?
गाडी मी चालतो, मीच थांबवीन ना.
हो.
पैसा गुड भक्ती पाटील का पैसा,
Vikrant Patil का पैसा.
आका साहेब का पैसा.
हा माझा पैसा.
मम्मी हे विलेज बाई 10-10 हजार आम्हाला टाकणार आहे.
आणि आताच मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की रक्षाबंधन कॅन्सल केलेली आहे.
मला 3000 आल्या. त्याला माहित आहे त्यांचा भाऊच नाही.
पार्टी पार्टी.
पार्टी, त्याची पार्टी काही काय त्यांना काय माहिती आहे?
मला भाऊच नाही, मी राखी बांधली नाही.
<laughs> वरुणचा उपवास आहे. वरुण जैन जय बघा या दोघी खातान. अरे त्याला खाऊन दे ना.
तुझ्या हातात
एक दाखव का,
मम्मी एक घेतला बघ, सगळा मोडला. फेकी ना का तोंडावर?
एक दाखव रे वरुण. एकच घेतो मी बस.
काही नको.
एक बाईट देखो माझे, तू बाईट एक बाईट घे.
का मी आम्हाला खाऊन दिलं.
मम्मी मम्मी बघ मम्मी.
चावा बघ. तोंडान जागा आहे का बघ. आला आला.
हा कर. पिचकू काका तुझा.
एक बैठे ना.
आता नाही.
परत दे. कागद बघ, कागद खाव.
कागद नाही बाई तो खाली एक बाईटला तेवढाच येतो, इतने में इतना ही. ओय! मम्मी त्याचं बाईट बघ.
तुला कोणी देवाला सांगली? दोन घासन त्याने अर्धी कपोली. कोण आणते का बघ त्याचा.
<laughs>
रक्षाबंधन दिली म्हणून काही बोललो नाही. रक्षाबंधन म्हणून काही बोललो नाही. आरतीचा बॅग भरला तुझं.
रक्षाबंधनला गिफ्ट घ्यायचं आहे म्हणून आम्ही भिवंडीच्या बाजारात जाणार आहोत.
मंगळवारचे.
सो काय आता फायनली घरी आलो. यांच्या मागे गाडी चालून हैराण झालो. मध्ये तो वरून उतरला तर या दोघी पुढं पण नाही कोणी बसायला आले. हो घे बाबा, आवरी खुशी ग. आम्ही थांब,
राज.
पुढं पण नाही आलो, दोघी मागे. मी असा कॅब सारखा गाडी चालवतो.
तू ड्रायव्हरच असते, त्यात काय नवीन नाही.
बस त्या खाली कोपऱ्यान बस जा. अरे हो जे बाबा, क मागवले आवरा.
डेंग डेंग.
डँग डँग.
इस पे तो मेरा नाम है Vikrant Patil.
ए Vikrant Patil नाही, तो Vikrant Patil असंच दिले बघ.
इकडे बघ क या बाबा, यो पहिले झाका या क. खोल तर बघू क. खोल ना तोपर्यंत खोल, मी येलो एक मिनिट. आणि इकडे आम्ही काम बाहेर गेल्यावर ए मोलकरीण बाय, फटाफट खाना बनाव.
बाई, बघ पहिला.
ओके हा बनवते बोलली बाबा.
मेरी खुशी है, मेरी खुशी.
एक नंबर, एक नंबर.
हा एक नंबर मस्त साडी आहे.
त्याच्यानं क अजून समथिंग काहीतरी हे अजून अरे होय तरी माई झूठ नाही बोलता कभी.
काहीच नाही, काहीच नाही ते.
बघू दे मी.
गुडूनी काहीतरी लिवले ते उगाच या होतील.
ए मी नाही लिवला, मी नाही लिहिला.
पण ते हे कंचा या कंचा आणले.
मी त्या दिवशी शूटला गेलतो कावनी ताईचे, तेव्हा तिचा पार्सलला मग मी साड्या बघितल्या, मग ऑर्डर केली तिकडून.
हां
एवढी फास्ट आली, परवा दिवशी केली आणि लगे आज साडी घरी.
हां
हो.
मस्त आहे साडी.
सॉरी भारी आहे.
साडी कशी आहे ना, रास माल तर तिचा नुसती तिची धावपळ चालू होती, शूट होती तर.
दे इकडे त्या वाचाचा दे, तुला नाही येणार.
ते काय
काहीतरी लेटर.
बाबा.
पत्र लिहिलंय मम्मीसाठी.
कोणी?
प्रिय मम्मी.
हो.
अक्का साहेब.
अरे.
म्हणजे याच्यात आहे.
हा.
पत्र लिहिण्यास कारण की बरेच जण सेलिब्रिटी एखाद्या ठिकाणी बोलवलं तर पहिला पॉकेट विचारतात.
हा.
पण तुम्ही तशा नाही. एक कॉल केला ते पण रात्री आणि सकाळी व्यस्त असताना सुद्धा क्षणाचा विचार न करता हो बोलल्या. हाच खरा कलाकार. तुम्ही आल्या, अजिबात कुठलाही घमंड चेहऱ्यावर नाही. प्रसिद्धी मिळाली म्हणून हवेत नसावा याची अनुभूती तुमच्या वागण्यातून दिसली.
Thank you.
सगळ्यांना सांभाळून घेतलं. तुमच्या मुले गाण्याला चार चांद लागले. सोबत विक्रांत दादाने पण तितक्याच आनंदाने शूट एन्जॉय केलं. याने काही नाही आलं गप. काय ही एक लाईन तुझी तर भाऊ करते.
कशी कशी करते तू अशीच ना? हा.
ठीक आहे अजून. म्हणून तुमची मी सदैव ऋणी राहील. असंच समजावं, प्रेम करा, प्रेम करा. नक्कीच समाज तुम्हाला अजून पुढे नेईल आणि असाच तुमचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर ठेवा. Thank you. तुमची लाडकी अवनीताई.
अवनीताई.
अवनीताई, खूप छान साडी आहे ना, मला खूप आवडली.
हा. धवलारीन बाय.
सुंदर आहे साडी, सुंदर.
दौलरीन बाय चॉईस लय भारी हाय.
बघू दाखवा.
ये.
पप्पा, काय काय काय?
नको नको.
त्या काय गळ्यात काय काय घातलं?
अवनीताई, गुड्डूपेक्षा तरी अक्षर भारीच आहे तुमचा.
हो, माझा पण अक्षर भारी आहे.
हे शिकले किती जाम शिकले, शिक्षण भरपूर आहे तिचं अवनीताईचं.
सो छान आहे बघा साडी. तुम्ही पण तुम्हाला हवी असल्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता अवनीताईकडून साडी.
हा, एकदम भारी भारी माल त्यांच्याकडे, मस्त साड्या असतात आणि कपडा पण किती भारी आहे बघ ना, कलर पण एकदम कॉम्बिनेशन.
कलर मस्त आहे.
पदराचा कपडा कसा दाखव, कसा जेवल्यावर हात पुसायला कामी येते.
हा.
नाही काय?
कॉम्बिनेशन पण एवढा भारी आहे ना, खूप भारी आहे. एक माझ्याजवळ कलर पण नाही आहे, पण मस्त, मला तर एकदम मनापासून आवडली. Thank you.
चला, मस्तपैकी जेवायला ताट वाढलेलं आहे गुड्डूनी आणि बसतो.
अय पल.
मग माझा भुसा दाखव ना, उठ तिकडे बस जा.
अरे तो ताट मी म्हणा आणली.
कुठं माझी जागा मग जेवाल.
अय आय, बस बस खाली. बस अशी. आ. घे.
बाबा, कोणचे भाव असला रा अर्गतला तुम्ही?
यश.
भावपूर्ण श्रद्धांजली यश.
यशने ब्लॉग बघला ना, यश इथे येला का दांडूक घेऊन.
यश, भावपूर्ण श्रद्धांजली तुला. तू जर व्हिडिओ बघत असशील तर कमेंट बॉक्समध्ये thank you पण लिही.
थांब थांब थांब, यश कसं गेला बघ. यश कसा गेला बघ.
काय श्याम मामा, एक दरवाजा तुटून आहे
तो फेसले.
काय? कोलगेट खाऊन, कोलगेट खाऊन जीव दिला का?
बाकी तुम्ही <coughs> गाणी बघा, नाही तर बाबा तो गाणीवाला कॉपीराईट मला लावेल. गाण्याचं नाव काय?
गाण्याचं नाव आहे राखी बांधते तुला.
राखी बांधते तुला भाऊराया.
राखी बांधते तुला. हा, तो बघा नाव.
संदेश म्युझिक प्रोडक्शन वर सॉन्ग आलेलं आहे.
प्रोडक्शन गाणे आलेलं आहे. हा,
तू खाते काही?
हार्ट टचिंग स्टोरी आहे, खूप भारी आहे. अंगाला काटा येईलच तुमच्या, इमोशनल स्टोरी आहे आणि खूप प्रेम भेटतंय सॉन्गला. तुम्ही जर अजून बघितला नसेल,
तुमच्या अंगाला काटे येतील, तुमच्या अंगाला गुलाब येणार नाही. गुलाबा सोबत जरी काटे असले तुमच्या अंगाला गुलाब येणार नाही, तुमच्या अंगाला फक्त काटे येतील.
काटे येतील. आणि अजून
यश काय पण आवरा बोलले का खावाला.
<laughs>
जर तुम्ही सॉन्ग बघितलं नसेल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की बघा आणि खूप सारं प्रेम द्या.
चालेल. कोणता संदेश म्हणजे ना
संदेश म्युझिक प्रोडक्शन.
प्रोडक्शन.
या काय?
यश खुश झाला, त्याला एक फोटो फ्रेम करून भेटली.
<laughs>
बिचारी मम्मी की तिला आऊचा फोटो भेटला हार लावाला.
मग मी तुला पण भेटलेला नाही फोटो.
मला भेटला, यशला पण भेटला.
आऊचा फोटो,
<laughs>
आऊचा भेटलेला मम्मीला आऊचा.
यश, तुला मोठा फोटो भेटला, मला सुजितनी छोटाच फोटो दिले. तुला फोटो दाखव.
तू मेल्या तुला मोठा बॅनर लागेल.
मी नाही मारत.
लात मारली जेवताना कोणाला मारायचा नसते.
मी कसं लाट मारू? मी अशीच बसले बसले बसले, मी हल्ला पण आहे माझा पाय.
बोबडी कशाला बोलते तुझी?
भांडता येत नाही ना, भांडताना माझा तत पप होतं.
डायलॉग बघा. मगरमच्छ के आंसू देखो गाइस, मगरमच्छ के आंसू,
त्याला पण मेहनत लागते. सगळी कॅमेऱ्याच्या मागे ही सगळी जण बघतात आपल्याकडं आणि मी रडता. असं पण येते जरा पण कॅरेक्टर मध्ये उतरावं लागतं.
मगरमच्छ के आंसू.